भाजपा नेते, जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, भावी मंत्री श्री गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमित भाऊ घाग, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, रोहा तालुका. श्री नरेश सुरेश कोकरे, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, रोहा तालुका. खोपोली नगर परिषदेच्या इमारतीमध्ये लावण्यात आलेले सगळे एसी हे अनधिकृत आहेत. तसंच एसी लावण्यासाठी नगर परिषदेनं प्रशासनाची परवानगी सुद्धा घेतलेली नाहीये. तसंच हे एसी लावण्यासाठी नगर परिषदेमार्फत करण्यात आलेल्या खर्चाचा अहवाल माहितीच्या अधिकाराखाली मागितला तेव्हा आमच्याकडे माहिती उपलब्ध नाहीये असं अजब उत्तर नगर परिषदेनं माहितीच्या अधिकाराखाली आम आदमी पार्टीमध्ये दिलंय. खोपोली शहरामध्ये प्रचंड समस्या असताना नागरिकांच्या कराचे पैसे एसीचे बिल भरण्यासाठी वापरण्यात येत आहेत आणि शहरामध्ये नागरिकांना कुठल्याही सुविधा उपलब्ध नाही आहेत. शहरामध्ये विविध ठिकाणी विजेच्या खांबांची आवश्यकता आहे, रस्त्यांची दाणादाण उडाली आहे, गटारंसुद्धा नाही आहेत, गटारं साफसफाईचे 3-13 वाजलेले आहेत आणि या सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे असं नगर परिषदेमार्फत नेहमी उत्तर दिलं जातं. नगर परिषदेमार्फत निधीचा अपव्यय केला जातोय आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा पुरवण्याचं सोडून नगर अधिकारी नागरिकांच्या कराच्या पैशानं आरामात एसीमध्ये बसून मजा करतायत. नगर परिषद इमारतीतील ब वर्गाच्या अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सुद्धा नगर परिषदेनं एसी लावलेले आहेत आणि हे एसी लावण्यासाठी नगर परिषदेनं कुठलेही खर्च केलेले नाही आहेत असं उत्तर नगर परिषदेनं माहितीचे अधिकारातील खाली दिलेलं आहे. नागरिकांच्या कराचे पैसे वाया घालवू नये आणि एसीचं बिल नागरिकांच्या करातनं भरू नये अशी मागणी आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी केली आहे.
खोपोली नगर परिषदेमध्ये लावण्यात आलेले सर्व एसी हे अनधिकृत आहेत. आम आदमी पार्टीतर्फे आम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवली असता खोपोली नगर परिषदेने आम्हाला अजब उत्तर दिलेले आहे. नगर परिषदेमध्ये लावलेले एसीची कोणतेही खर्च नगर परिषदेने केलेले नाही अशी माहिती आम्हाला माहितीच्या अधिकाराखाली मिळालेली आहे. आम्ही माहिती मागवली होती, नगर परिषदेने सदर एसी लावण्यासाठी प्रशासनाची परवानगी घेतलेली आहे का, त्याची तांत्रिक मंजुरी आहे का व नगर परिषदमध्ये लावण्यात आलेले एसी यांच्यासाठी नगर परिषदेने किती रुपये खर्च केलेले आहेत, याचे कोणतेही उत्तर आम्हाला अजूनपर्यंत मिळालेले नाहीये. इमारतीमध्ये लावण्यात आलेले सर्व एसी हे अनधिकृत आहेत आणि त्या एसीचे बिल भरण्याकरिता नागरिकांच्या कराचे पैसे वापरण्यात येत आहेत. आज खोपोलीमध्ये प्रचंड समस्या आहेत. खोपोलीमध्ये जागोजागी विजेचे खांबांची आवश्यकता आहे, रस्त्यांची दाणादाण उडालेली आहे, गटारे नाहीयेत, साफसफाई नाहीये. हे प्रचंड समस्या असताना सुद्धा नगर परिषद नागरिकांच्या कराचे पैसे एसीचे बिल भरण्याकरिता वापरत आहेत.
KHOPOLI नगर परिषदेचे अधिकारी एसीमध्ये बसून मज्जा मारत आहेत आणि नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. नगर परिषद प्रशासनाने ताबडतोब सर्वच्या सर्व एसी काढावे अथवा त्या एसीचे बिल जे अधिकारी ते वापरत आहेत त्यांच्या खिशातून वसूल करण्यात यावे, त्या अधिकाऱ्यांच्या पगारातून कापण्यात यावे, अशी आम आदमी पार्टीतर्फे आम्ही मागणी करत आहोत. अन्यथा आम्हाला नगर परिषदेच्या कार्यालयासमोर पुन्हा एकदा खूप मोठे आंदोलन उभे करावे लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.